नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर. माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण ब्रिटिश इंडिया काळातील एक पैसा हे नाणं पाहिलं होतं. आज आपण विदेशी चलनाचं नाणं पाहणार आहोत. ज्या देशाचं चलन पाहणार आहोत तो देश आशिया खंडातील आहे. भारताच्या दक्षिणेकडे हिंदी महासागरात तो वसलेला आहे. या देशाचं पूर्वीचं नाव सिलोन आहे. या देशामध्ये सिंहला आणि तमिळ या प्रमुख भाषा बोलल्या जातात. या देशाची लोकसंख्या सुमारे सव्वा दोन कोटी आहे. त्यापैकी सत्तर टक्के लोक बौद्ध धर्माचे आहेत. तो देश आहे श्रीलंका आणि देशाचे चलन आहे श्रीलंकी रुपया. पाहूया माझ्या संग्रहातील श्रीलंका या देशाचे दहा रुपयांचे नाणे. मित्रांनो, पाहूया नाण्याची पुढील बाजू. मध्यभागी इंग्रजी अंकात दहा लिहिले आहे. त्याखाली सिंहला, तमिळ, इंग्रजी या भाषेमध्ये दहा रुपये असे लिहिले आहे. त्याखाली दोन हजार तेरा हे सन लिहिले आहे. दहा अंकाच्या सभोवती सिंहला, तमिळ, इंग्रजी भाषेमध्ये श्रीलंका हे देशाचे नाव लिहिले आहे. बाहेरील बाजूला एक सुंदर डिझाईन आहे. पाहूया नाण्याची मागची बाजू. श्रीलंका देश एक स्वतंत्र असं राष्ट्रीय चिन्ह निर्माण झालं. ते चिन्ह नाण्याच्या मध्यभागी दाखवलेलं आहे. त्या चिन्हामध्ये धान्याची फुलदाणी आहे आणि त्या फुलदाणीच्या आकारामध्ये सिंहली लोकांचा प्रसिद्ध प्राणी सिंह दाखवलेला आहे. त्याच्या उजव्या पंजात तलवार आहे, जे शांततेचं आणि युद्धाचं प्रतीक आहे. मध्यभागी वरच्या भागात धम्मचक्र आहे. फुलदाणीच्या डाव्या बाजूला हवामान बदलासंदर्भात पॅरिसशी केलेल्या कराराचा एन डी सीचा लोगो आहे. फुलदाणीच्या उजव्या बाजूला सूर्य व चंद्र दाखवलेले आहेत. बाजूने गोलाकार सुंदर अशी डिझाईन आहे. नाण्याचा आकार साधारण गोलाकार आहे. वजन साडेसात ग्रॅम आहे. व्यास सत्तावीस मिमी आहे. धातू स्टेनलेस स्टील आहे. श्रीलंकेचे हे दहा रुपये म्हणजे भारताचे दोन रुपये ब्याण्णव पैसे आहेत. मित्रांनो, श्रीलंकेचं हे नाणं आपण आता पाहिलेलं आहे. अशाच माझ्या संग्रहातील नाणी आणि नोटांविषयी माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.